नाही, 10,000 दिल्याशिवाय
सांगतो मी पाहुण्याशी सांगतो द्यायला, मी द्यायला होतो पाहुण्याशी.
नाही नाही, अण्णा असल्यानंतर गोंधळून टाकलंय मला.
नाही नाही देते. मी सांगतो की द्यायला.
जाऊ ना कुठं होतंय व्यवस्थित.
नाही नाही, 10,000 रुपये दिल्याशिवाय व्यवस्थित काय होत नाही.
जा जा.
काय नाही.
जाऊ तिकडं
ओ
जा होतंय होतंय
जाऊ.
मिस्त्री, तुम्ही माझं ऐका.
तुला सांग, तुला उगत
होतंय होतंय का बस.
तुम्हाला बघा, तुम्हाला का तिकडे काम नव्हतं का इथं आला या?
तुला टक्कर खाऊ नको.
होय बा, तेवढं येतं
जा तिकडं. उगाच नाटकं लावली तुला बिना कामाचं.
10,000 रुपये द्या मला.
हो ना? उगं टक्कर खायला आले सकाळ सकाळचं. कठोर तुझं खापून घ्यायचं आम्ही का तुझं ऐकत बसायचं आहे? राम राम दोस्तानो, झाले बरं का आपले एक निम बाथरूम होत आले बघा. अलीकडचं ह्या आंघोळीचं बाथरूम आहे बघा, यातला प्लॅस्टर बघा जबरदस्त होत आले. अजून आंघोळी नाही माझी बघा, काही कपडे किती भरली सकाळ माल आणून देतो या. अण्णा पण केली का? अण्णा केली का आंघोळ तुम्ही?
मी केली केली.
केली का? बघा ही मिस्त्री आज चालू आहे बघा, ह्या साईडला काम चालू आहे बघा. तिथं मिस्त्री कसं खाली बसून ठेका लावलाय मिस्त्रीनं. मिस्त्री उद्या जोरात काम, रग्गील झाड झालं पाहिजे.
बोला की. होय होय.
औ एक नंबर.
होय होय.
संध्याकाळी चिकनचा बेत करू का मटण आणायचा का?
हा ना, काय काय.
हा रगेल झाड करायला मिस्त्रीने एक नंबर. हो का या साईडने कसं केलंय बघा. अजून याच्यावर सनला मारायचा आहे, ही करायचं आहे, सनला मारायचा आहे अजून. एक नंबर जबरदस्त. तर ही भीत तर ऑलरेडीच आहे बघा आपली दोस्तांनो. ही अलीकडची घराची भीत असल्यामुळं ही ऑलरेडीच आहे बघा. काल माझ्या डोळ्यात राव दगड गेलाय बारीक एक वाळूचा खडा गेला या त्याच्या आईला लय सारखं लसतंय बघा. अण्णा काय करताय तुम्ही तिकडे?
काढतोय मग
आ
माल बसलेला काढतोय दरवाजे बसायला परत.
होय झाला आता फिनिशिंग होत आलं. एक भीत इकडच्या अलीकडे राहिली. आता तेवढा मार करू माल संपला भाऊ माल.
एवढी पाठी आहे अजून.
एक पाटी आहे का अजून? शेवटी आता लय माल लागत नाही रे. तू आंघोळ केली का नाही अजून?
अजून आंघोळ काय बाबा.
होय बर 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 बर.
मग काय. आणि मिस्त्री ओढत आणलं बाबा.
ए मिस्त्री एक नंबर आहे, नात करायचं नाही. अरे नात करते दोन्ही असारी बाबा आपण एकदम भारी. कळलं का नाही? खरंय का नाही बाबा?
मग काय.
झालं का? एक नंबर काम झाला. आयला अण्णा मामी ही कामाला असल्यामुळे भारी झालं बरं का, नाहीतर लय अवघड झालं असतं. एकच नंबर काम झालं जबरदस्त. मिस्त्री थोड नाही बरं का तुम्हाला. हा आयला खरंच बरं का, माझ्या येळवर पडला बरं का तुम्ही.
चांगला वाटलं बघा आणखी ह्याच्यापेक्षा भारी.
मिस्त्री मधले सल्ला वडल्यावर बघा काम कसं दिसतंय अजून जबरदस्त दिसतंय. तर दोस्तांनो चालू आहे बघा ह्या साईडला असं निवांत पैकी काम चालू आहे बघा आपलं. सकाळ धरलं तुम्हाला सांगतो, अजून आंघोळ्या नाही त्या कोणाच्या, काय नाही त्या. आलंय होत आलं या.
हे काय बघते मला खिडकीत ना? बंद कर खिडकी. असं वाय. खिडकी बंद करा, वाकून दगड उकून बघू नका.
भाऊजी, भाऊजी.
काय?
भाऊजी, तुम्हाला बॉम्ब आलते, 10,000 रुपये मला द्या.
कशाला?
मला पाहिजे तर.
कशाला तर?
कशाला म्हणजे मी काय बी करेल 10,000, तुम्हाला काय घेणं देणं नाही?
अरे नाही पैसे आता सध्या.
नाही तर पैसे कसे? बाथरूम बांधाय पैसे येतं तुम्हाला, मिस्त्रीला द्यायला पैसे येतं आणि मला पैसे द्यायला पैसे नाही तर काय?
गपकी मोना सर तिकडं. आता पैसे नाहीत सध्या माझ्याकडं.
सध्या नाही, मला 10,000 रुपये द्यायचं. मिस्त्री, तुम्ही काम बंद करा. ही 10,000 फैसला होत नाही तर तुम्ही काम करू नका.
हे पैसे नाही ते 200 रुपये घेऊन जा तुला.
200-300 रुपयाला मला काय करायचंय?
आता पैसे नाही ते एवढेच पैसे आहेत.
मला 10,000 रुपये मोपून द्या हातात माझ्या.
हे धर की 200-300 रुपये.
नाही, मला 200-300 रुपये काय करायचं नाही, तेवढ्यात काय होतं?
तुला एवढ्या पैसे काय करायचं या?
मला काय काय करेन आम्ही?
अरे पैसे नाहीत ताया.
तुम्ही बायकोला दररोज 5,000 रुपये घालवताय.
येड्यागत करू नको, पैसे नाही सध्या.
त्या मिस्त्रीला जाऊन तिथं पैसे देऊन आलाव, चांगलं हॉटेलावर जेवाय घालून आलाव आणि मला पैसे द्यायला लायचं तुम्हाला बी.
हा हा, आता काय करा, पैसे नाही सध्या, अडचण चालू आहे.
सध्या अडचण चालू आहे. आता मिस्त्रीला म्हणताय मटण आणायचं का चिकन आणायचं?
मिस्त्री जपला पाहिजे का नाही मग?
आणि जपले पाहिजे म्हणजे काय? मला मग मला जपत नाही का तुम्ही?
बरं असू दे, सकाळ सकाळी माझं काय टकोर खाऊ नको.
माझं टकुरा खाल्लंय तुम्ही. बायकोला दररोज 5,000 घालवताय, 5,000 घालवताय, हॉटेलात काय खाऊन येताय मला माहितीये का?
हाटले आहे ताई हाटला.
मी बघा येते का तिथं?
अगं मरणार मारा लागलोय आम्ही, हाटलात खातोय का? हा रोज रोज इथे येऊन घरी येऊन खातोय.
मला काय माहिती खाताय का नाही, मी बघाय आली का?
तुला कसं काय सरळ बोल
अगे काय
मला काय घेणं?
घ्या अगं, सरळ बोल घ्या जरा, अशी येड्यागत करती
काय लावलंय, हो दे काम.
तुम्ही कालवा करू नका.
या येड्यागत.
महत्वाचं काम चालू आहे इथं.
अगं
महत्वाचं काम आहे. मला
हा,
अगं अगं तुला चांगलं बोल,
10,000 रुपये, दोघांना 5-5 हजार रुपये द्या.
आधीच मिस्त्री येत नव्हतं, आम्ही कसं जर आणलाय, 2 रुपये जादा देऊन आणलाय.
तुला चांगलं बोललं तरी
आवा म्हणून तर म्हणते मला 10,000
हा,
तुझ्या तुझ्या
रुपये द्या आता.
कसं तुला कशाला पाहिजे 10,000 रुपये?
तायत
मला कशाला का लागेल? तुम्हाला सांगाय काय हे आहे काय? मी माझी मी काय काय करेल 10,000नं?
अजिबात तसं चालणार नाही.
तुझ्या या कालव्यान मिस्त्री येत नाही बघ गाय.
हा, ओके, का बस काम आमचं होऊ दे.
आमचं आतडी काम करून करून काय लागली.
ओ मिस्त्री, तुम्ही बंद करा हे.
मिस्त्रीला मिस्त्रीला अजिबात बोललो काय
मिस्त्रीला काय बोलायचं नाही.
कशाला काम करू द्या म्हणजे?
भया, मिस्त्री बोल नको.
मिस्त्री बोललो का म्हणजे? मला 10,000 रुपये दिल्याशिवाय फैसला करायचा नाही.
एक तरी येत नाही मिस्त्री.
नाही येऊ द्या.
अगं तुला 10,000 कशाला लागायचं?
मला लागायचं कशाला? तुम्ही कारवा काय करताय?
ही लाख रुपयाचं काम चालू आहे ती.
आवा लाख रुपयाचं काम चालू, मग मला 10,000 रुपये दिले, तुम्हाला पैसे नाही तर काय?
तू आंघोळी करायला घरात
मी नाही आंघोळ करत, मी दुसरीकडे करीन. तुम्हाला काय घेणं देणं नाही.
उगा पैसे नाही ते टकूर खालू माझं बघा.
नाही, मला पैसे द्या.
सकाळ जर नान नाही आमच्या पोटाला.
नाही तर खावा की तिकडे हॉटेलला जाऊन दोघं नवरा बायको.
ए काय नाही तीन लागला या.
हा, बायकोला घेऊन फिरताय का?
ए तू बाहेर हो, काय तर निघून.
ए, तुम्ही करा. ए मिस्त्री, निघा बाहेर तुम्ही. तुम्ही निघा बाहेर, निघा बाहेर.
मिस्त्री
मिस्त्री अजिबात नाही.
हा, निघा बाहेर तुम्ही.
मिस्त्री मी सांगितल्याप्रमाणे काम करायचं.
नाही नाही मिस्त्री, 10,000 रुपये दिल्याशिवाय काम करायचं नाही तुम्ही.
मिस्त्री काम करा हो तुम्ही, मिस्त्री काम करा.
नाही तुम्ही काम करा काम.
नाही नाही मिस्त्री, करा बाहेर तुम्ही. हो बाहेर.
मिस
काम केल्याशिवाय मला 10,000 रुपये दिल्याशिवाय कामच चालू होत नाही आज. द्या मला इथं कोण येतंय मला बघ.
बागले का तुझं एवढ्या?
हा, कोण येतंय मला बघ.
तुझं बागलं एवढ्या
नाही नाही, 10,000 रुपये हातात द्यायचे दोघांना पाच पाच.
नव, तुझं बागलं एवढ्या.
हा, बघताय मला. तुम्ही लई करायचं नाही. 10,000 रुपये द्यायचं मला आधी, तरच काम करायचं. काम करायचं नाही कोणी सकट.
अगं येड्यान करू नको. आधी येत नव्हतं ही बांधकाम, पावसाचा दिवस आहे.
आवा नाही येऊ द्या, मला काय घेणं देणं आहे?
तुझी पाहुणे रावळे आले नंतर ह्यात आंघोळ्या काय
पावसाचा दिवस आहे, माणसं येते ती.
माझं पै पाहुणे कोण
करणार आहे काय?
मग
येतंय? आलेल तसं जातंय माघारी 2 तासात.
अगं माणसांसाठी सगळ्यासाठी केले आहे, असं काय करते?
मग सगळ्यासाठी मला काय घेणं देणं?
अगं तुझी लेकरं हे सगळ्यासाठी बाथरूम
हा,
आव
आहे, आमच्या आमच्या एकट्यासाठी काय तू टक्कर खायला लागली?
अगं आमचं
ते बाय एवढे लय कसाला करणार टाकुरी आपटून घ्यायचा.
अगं येड्यावानी करू
कळलं का
तुला आमचा
नको.
तुम्हाला?
जो पाहिजे का?
चल बाहेर.
हा? एवढं वागस्तळपणा करूनच तुम्ही घरी आहे केलं या.
अगं काला करू नको.
पण गाय असली.
येऊ नको.
तुम्ही दळ नसली या, कालवा करू नका. ए, तुम्ही बाजूला होत, 10,000 रुपये दिल्याशिवाय इथं कुणी यायचं नाही आज.
काय मिस्त्री यावं तुझ्या नादाला लागून येड आहे.
हा, येडा कशा शाणे का येडा मला माहितीये.
मिस्त्री यावं, मिस्त्री करावं.
या मिस्त्री.
ए मिस्त्री, तुम्हाला इथं दारातच जाऊन देत नाही.
तुला ताई मी गपगुणा सांगतोय,
हे पोरे, शांत
आवा अण्णा,
तुला गपगुणा सांगतोय,
घे जरा, जरा शांत घे. काम होऊ दे, सगळ्यासाठीच होतंय काम, एवढं होऊ
अण्णा माझा ऐका.
तुला मी नीट सांगतोय, बाहेर हो,
दे.
नाही
परत माणसं
आमच्या आम्हाला काम
मी काय
मिळत मी द्यायला
करू दे.
नाही म्हणलं
होतो पैसे.
तुला नीट सांगतोय, माझा राग तुला माहित नाही अजून.
गा बसा. राग नाही म्हणजे काय जीव मारून टाकचाल का मला? आ पाहुणा अण्णा, मला 10,000 रुपये द्या, मी तुमचं काम सोडून जाते.
बरं मी सांगतो पाहुणेच नाही तुला पैसे द्यायला. काम चालू राहू दे, काम पूर्ण करू दे.
नाही नाही, 10,000 रुपये द्या तुम्ही.
अगे अण्णा म्हणते तर
द्यायला होतो की पाहुण्याला सांगतो मी
तुम्हाला दोन्ही बी लेकी.
देतो देतो आहे पैसा,
द्यायला होतो की मी
ए थांबावा तुम्ही, तुम्हाला
देतो पैसा
बरं काम झालं
द्यायला होतो,
दोन्ही बी लेकी सारख्या.
तुला द्यायचं, काम
हा
मी सांगतो की
झालं
काम झाला देतो.
द्यायला. मी द्यायला
द्यायचं, काम झालं
एवढं
होतो, मी द्यायला होतो,
द्यायचं,
काम सगळं झालं देतो.
तुम्ही कालवा करला गोंधळू नका मला.
मी द्यायला होतो. ओ मिस्त्री यावं, जाऊ द्या यांचं काय.
अगे काम झालं का 10,000 रुपये देतो.
या या
नाही, मला 10,000 रुपये आत्ता
काम झालं
एवढं काय बेज.
पाहिजे
तुला,
असू दे, करू दे,
10,000.
काम झालं
असू
ए नाही नाही
द्यायचं,
द्या जा घरी.
ओ अण्णा, तुम्ही बुवा बाजूला.
अगं द्यायला होतो मी,
काम झालं.
नाही, मला आधी 10,000
बरं काम झालं द्यायचं तुला, आम्हाला
मी द्यायला होतो पैसे,
रुपये द्या.
अगे
मी
काम करू दे, काम झालं
आमचं राहू दे,
द्यायला होतो पैसे द्या,
द्यायचं.
नाही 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 नाही.
अण्णा तर ऐक की येडे पैसे करतो कोरे फिरले.
मी द्यायला होतो पैसे द्या.
हा हा नाही,
मी सांगतो पाहुण्याने द्यायला.
मिस्त्री यावं,
आधी 10,000 रुपये द्या मला, मग काम होतं या.
देते देते.
हो
काय मिस्त्री?
आज तेवढं काम होऊ दे, मग
बाजूला सरा तुम्ही.
नाही नाही,
नाही नाही
तुला
होतं काम झालं.
अण्णा,
काम झालं ना, हे सगळं काम होते.
परत आणून देते ते.
नाही नाही, काम झाल्याशिवाय नाही. आता मला 10,000 रुपये टाकायचं तरच काम चालू.
पैसे नाहीत आता तुला, दिन नाश्त्यासाठी देतो,
नाश्त्याला का मी एवढी तुम्हाला माझी येईल दिसली काय पोरगी?
पैसे नाहीत ग.
नाही, मला 300 रुपयात काय होत नाही. 10,000 रुपये द्यायचे हातात.
बरं काम झालं, काम झालं का ताई? तुला हात तुला काम काम झालं का?
तुमचं 10 वर्षानं काम होईल.
तुला 10 काय 15,000 रुपये देतो, मला काम होते फक्त आता.
15 नको ना मला, 20 नको, आता 10,000 पाहिजे. नाही, काम करून देत नाही मी.
अगे पोरे करू दे काम, परत
हा हा हा
बरं निलेश मालक, मी
परत होत नसतं.
हा हा जावा तुम्ही.
काय करू, थांबू का जाऊ?
इथं काय फैसला होत नाही.
हा,
10,000 रुपये दिल्याशिवाय तुम्ही माघारी येऊ नका.
बरं देते ते जा,
तुमचं काय मिटतंय
नाही, आता 10,000
सांगतो मी,
का नाही?
दिल्याशिवाय मी काय कुठं हलत नाही.
मी पाहुण्याशी सांगतो द्यायला, मी द्यायला होतो पाहुण्याशी जा.
नाही नाही, अण्णा असले तर गोंधळून टाकलंय मला.
नाही नाही देते ते, मी सांगतो की द्यायला जा.
मिस्त्री जाऊ ना कुठं होतंय व्यवस्थित करून घेतो.
नाही नाही, 10,000 रुपये दिल्याशिवाय व्यवस्थित काय होत नाही.
जा जा.
नाही नाही, ओ
जाऊ दे बाहेर जाऊ.
जा, होतंय होतंय
मिस्त्री, तुम्ही माझं ऐका.
तुला ताई तुला उगं
होतंय होतंय का बस.
तुम्हाला बघा, तुम्हाला का तिकडे काम नव्हतं का इथं आला या?
तुला टक्कर खाऊ काय?
होय बा, तेवढं
नाटकं लावली होता बिना कामाचं.
हा, 10,000 रुपये द्या मला.
होतं ना? उगं टक्कर खायला आले सकाळ सकाळचं. कठोर तुझं खपून घ्यायचं आम्ही का तुझं ऐकत बसायचं आहे? आईला डोसक्याला ताप बिना कामाचं झालंय. नाही ते नाटकं करते ते बिना कामाचं सकाळ सकाळ. जो शांत बसतो ते फाकी नाटक करायला लागली या.